अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघता बघता पारायणाचा पाचवा दिवस केव्हा आला कळालंही नाही. छानपैकी मस्त स्वामींच्या आशीर्वादाने दिवसाची सुरुवात केली. स्वामींना एकदा बघितलं की दिवसभर आपलं मन खूप देखील प्रसन्न वाटतं. सकाळी लवकर उठून घरातलं सगळं आवरून सात वाजता केंद्राकडे जायला निघाले. सकाळी सकाळी सूर्यकिरणाचा प्रकाश बघून खूप भारी वाटलं. रस्त्याने जाताना केंद्राजवळ केंद्र प्रमुख मावशी यांचं घर केंद्राजवळच आहे. त्यांच्या घरून सकाळी चंडी याग होता म्हणून नागवेलीचे पानं आणि स्वामींसाठी गुलाबाचे फुलं घेऊन आले. त्या झाडांवर इतका छान सूर्यप्रकाशाचा प्रकाश पडत होता. त्या फुलांना झाडांना बघून मनाला खूप समाधान वाटत होतं. चंडी याग होता म्हणून देवी आईच्या पूजेसाठी लाल फुलं पण घेऊन आली आणि नंतर स्वामींना गुलाबाचं फूल अर्पण केलं. आपण जेव्हा स्वामींच्या जवळ जाऊन फूल अर्पण केलं मनाला खूप आनंद होतो. सकाळी आठच्या आरतीला वेळ होता म्हणून तोपर्यंत देवी आईच्या शृंगारांचे पूजेचे ताट करून ठेवले होते. आपला जसा साज शृंगार असतो तसाच देवी आईचा पण शृंगार असतो. चंडी याग असल्यामुळे आज खूप सारी सेवा होती. दुर्गा सप्तशती प्रत्येकी अध्यायाला अध्याय वाचन झाल्यावर हवनमध्ये देवी आईचा शृंगार समर्पित केला जातो. नवीन घर बांधतो तेव्हा चंडी यागाची पूजा तीन दिवस चालते, पण आपल्याला इथे आपल्याला अमूल्य वेळ काढून आपल्याला फक्त दोन तासात चंडी यागाचं फळ मिळतं. आठच्या आरतीला वेळ होता तोपर्यंत प्रदक्षिणा करून घेतल्या. त्यानंतर चंडी याग होता म्हणून चंडी यागासाठी खूप छान ताईंनी रांगोळी काढली होती. थोडा अजून वेळ होता, परत अजून प्रदक्षिणा करून घेतल्या. जेवढ्या आपल्या औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा झाल्या तेवढंच चांगलं असतं. स्वामींच्या दरबारात आलं सेवेला कुठलाही कंजूसपणा न करता खूप मनोभावे सेवा करते. ती सेवा कुठली का असेना स्वामी करून घेतात. सकाळी इकडे आठच्या आरतीच्या पहिले नऊ ग्रहांची पूजा सप्ताहामध्ये आठ दिवस पूजा चालते. नंतर आठची आरती करून झाली आणि आलो इकडे पारायणाच्या हॉलमध्ये. स्वामी किती सुंदर दिसतायत. मंगळवारच्या दिवशी पारायणाचा पाचवा दिवस होता. गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्यातील दोष, आपल्या घरातील दोष, प्रखर पि पितृदोष गुरुचरित्र पारायण केल्याने खूप कमी होतात. नंतर इकडे गायत्री जप चालू होता.
आजचे अध्याय खूप कमी होते म्हणून पारायणाला जास्त काही वेळ लागला नाही. खरं तर गुरुचरित्र पारायण आपल्या घरात एकदा का असेना हे झालंच पाहिजे. पण सगळ्यांच्या मनात गुरुचरित्र पारायणबद्दल खूप भीती असते. मी पण नवीन होती त्यावेळेला अशीच घाबरायची, पण बघता बघता वर्षभरातून स्वामींनी माझ्याकडून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करून घेतलं. साडेदहाची आरतीची तयारी चालू होती. आरती झाल्यावर नंतर चंडी यागाला सुरुवात केली. चंडी यागाला गाईच्या दुधात तुपात शिजवलेला भात लागतो, त्याला पायस असं म्हणतात.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
देवी आईचा जय जयकार करून प्रत्येकी देवी आईचा अलंकार अर्पण केला जातो. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ चालू झाला आणि देवी आईच्या फोटोवर देवीचा नवार्णव मंत्र म्हणत कुंकुमार्चन चालू होतं. दुर्गा सप्तशती पाठ देव्या कवचमपासून ते क्षमा प्रार्थनापर्यंत देवी आईच्या फोटोवर मस्त कुंकुमार्चनची सेवा होत होती. कुंकुमार्चन केल्याने साक्षात देवी आई जागृत होतात व कुंकुमार्चन केलेल्या कुंकवामध्ये देवी आदिशक्तीचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर इकडे प्रत्येक महिलेचं देवी आईच्या फोटोवर कुंकुमार्चन करून झालं होतं. त्यानंतर माझा नंबर शेवटीच लागला. तेराव्या अध्यायाला देवी आईने माझ्याकडूनही खूप छान कुंकुमार्चन करून घेतलं. कुंकुमार्चन करताना देवी आईकडे बघून खूप सकारात्मकता वाटत होती. नवरात्रामध्ये कुंकुमार्चन केलं होतं, साक्षात कुंकुवावर देवी आईचा स्पष्ट चेहरा उमटलेला होता. मंगळवारी चंडी यागाची पूजा होती. स्वामींकडे बघावं खूप प्रसन्न आणि देवी आईकडे बघावं ते देखील खूप प्रसन्न वाटत होतं. कुंकुमार्चन केलेल्या कुंकुवामध्ये सात्विक लहरी जागृत होतात. सगळ्या महिलांनी देवी आईला कुंकुमार्चन केलं आणि सगळ्या महिलांनी ते कुंकुवाचे हात आपल्या आपल्या कपाळावर लावले. तो कुंकू लावल्यामुळे देवी आईचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. इकडच्या हॉलमध्येही पारायण चालू होतं. दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, परत प्रहर सेवाही चालूच होती. चंडी याग, दुर्गा सप्तशती प्रत्येकी अध्यायाला व प्रत्येकी दोन ओळीला स्वाहाकार केला जातो. आपण एखादं नवीन घर घेतलं किंवा बांधलं तिथे देखील आपण नवचंडीची पूजा करतो. त्या पूजेला तीन दिवस लागतात, पण या नवचंडीच्या पूजेला केंद्रात आपल्याला फक्त दोन तास आपले अमूल्य वेळ देऊन आपल्याला नवचंडीचं पूजेचं फळ मिळतं आणि केंद्रातील सामूहिक सेवेचं फळ हे सगळ्यांना अधिक लवकर मिळतं. चंडी यागामुळे आपल्या घरातील दोष व आपल्यातील दोष, आपल्या आयुष्यात येणारे संकट, दुःख वर्षभरात देखील खूप कमी होतात व देवी आईचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. चंडी यागाला साडेबारा एक वाजले होते. सगळ्या महिला घरी निघून गेले. स्वामींच्या दरबारात खूप घाण झाली होती म्हणून त्यानंतर मी थोडा दरबार पण साफ करून घेतला. सप्ताहाच्या काळामध्ये स्वामींच्या दरबारात झाडू लावत नाही म्हणून कपड्याने स्वच्छ करावं लागतं. चंडी यागाला माझ्याकडून जास्त काही स्वाहाकार झाला नाही, पण वरची सेवा एवढी होती म्हणून मला यागाला बसायलाच मिळालं नाही. प्रत्येकाच्या मनात असतं मला ही सेवा करायची, ती सेवा करायची, पण स्वामींच्या इच्छेनुसारच सेवा करायला मिळतं. केंद्रातलं सगळं आवरून घरी यायला दोन वाजले होते आणि मंगळवार होता. चंडी यागाच्या दिवशी संध्याकाळी स्वामींची नैवेद्य आरती आमच्या हाताने होती. स्वामींच्या नैवेद्याला वरण, भात, भाजी, पुरी किंवा पोळ्याही चालतात. स्वामींसाठी आज मस्त बासुंदी पण बनवलेली होती. बटाटे फ्लावर मिक्स करून भाजी केलेली होती. खूप घाई होती म्हणून मला गोड प्रसाद करायला वेळ मिळाला नाही, म्हणून स्वामींसाठी बाहेरून प्रसाद मागवून घेतला. संध्याकाळच्या आरतीसाठी फुलंही लागतात. स्वामींसाठी गुलाबाचं फूल पण आणलं होतं. नैवेद्य दाखवायला तुळशीपत्र लागतात. त्यानंतर स्वामींसाठी पाण्याची बॉटल पण भरून घेतली. घरची देवपूजा लवकर करून घेतली. घरातलं सगळं आवरून केंद्राकडे जायला निघालो होतो. आमच्या घरापासून केंद्रात जायला दहा मिनिटं लागतात. चंडी यागाची पूजा होती. सकाळी सात वाजेपासून गेली, दुपारी दोन वाजता घरी आली. संध्याकाळी स्वामींची नैवेद्य आरती होती म्हणून दोन अडीच तासात सगळं आवरून घेतलं. केंद्रात आल्यावर सगळ्यात पहिले पायावर पाणी घ्यावं लागतं. पायावर पाणी घेतलं तर आपलं मन देखील शुद्ध पवित्र होतं. यायला मला साडेपाच वाजले होते. चार वाजता मल्हारी सप्तशती पाठ चालू झाला होता आणि मी येण्याच्या अगोदरच मल्हारी सप्तशती पाठ झाला होता. आज आमच्या हाताची आरती होती म्हणून केंद्रातल्या मुलींनी नैवेद्याचे ताट वगैरे सगळे मांडून ठेवले होते. पूजेची तयारी करून ठेवलेली होती. त्यांना खूप आनंद झाला. नैवेद्य लवकर मांडून ठेवला की आरतीच्या वेळेला घाई होत नाही. स्वामींच्या ताटात नैवेद्याची वस्तू एक एक व्यवस्थित ठेवावी लागते. पाचवी सहावीच्या मुली आहेत, ते म्हणत होते, आंटी तुम्ही नैवेद्य मांडताहेत, आम्ही तुमचा व्हिडिओ काढतो. त्यांना खूप हसू येत होता आणि आनंद होत होता. दोन तारखेला सप्ताहाच्या काळात नैवेद्य आरती आहे हे माहीत होतं, पण वाटत नव्हतं पारायणाच्या काळात स्वामी आरती करून घेतील. करता करविता खरंच स्वामी आहेत, त्यांनीच माझ्याकडून नैवेद्य आरती करून घेतली. सप्ताह चालू आहे म्हणून स्वामींना फळांचा प्रसादही भरपूर असतो. स्वामींच्या दरबारात गेलं की कुठलेच विचार मनात येत नाहीत. आरतीच्या अर्धा तासा अगोदर स्वामींना नैवेद्य मांडून ठेवावा लागतो.
पहिले पहिले माहीत नव्हतं म्हणून खूप घाबरायची, होईल का नाही होईल, कसं करता काय करता. पण आता खूप निस्वार्थपणाने स्वामी माझ्याकडून खरंच सेवा करून घेतात. आणि केंद्रात एकदा का असेना स्वामींची नैवेद्य आरती वर्षभरातून हे झाली पाहिजे. स्वामींना गुलाबाचं फूल आणलेलं होतं. मनात कुठलीच इच्छा, कुठलाच भाव न धरता स्वामींना मनोभावाने फूल अर्पण केलं. मी स्वामींकडे आता खरंच काही मागत नाही. मागते तर फक्त एकच, स्वामी माझ्याकडून जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करून घ्या. हीच प्रार्थना सदैव स्वामींना करत असते. करता करविता स्वामीच आहेत. नैवेद्य मांडायलाच घेतला तेवढ्यात स्वामींच्या माळावर फुलं ठेवलेली होती. ते फुलं माळीवरून खाली पडले. स्वामींनी भरभरून आशीर्वाद दिला आणि नैवेद्य देखील ग्रहण केला. स्वामी जेव्हा फुलांच्या स्वरूपात आशीर्वाद देतात तेव्हा मनाला खूप आनंद वाटतो. आणि माझ्याकडून स्वामींनी जेवढ्या आरत्या करून घेतलेल्या आहेत तेवढ्या आरतीला मला स्वामींनी खूप भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. असं एकही नाही की एकही आरतीला स्वामींनी फुलांच्या स्वरूपात आशीर्वाद दिला नाही. स्वामींचा नैवेद्य ताट करून ठेवला. स्वामींच्या नैवेद्य ताटात सगळं व्यवस्थितच लावावं लागतं. वरण, भात, भाजी, पोळी. आज खूप घाई होती म्हणून मी स्वामींसाठी एकच भाजी बनवलेली होती. त्यानंतर इकडे प्रसादाची पण मांडणी करून ठेवली होती. पाणी, स्वामींना नैवेद्य दाखवायला तुळशीपत्र पण लागतात. स्वामींच्या उजव्या हाताकडे दक्षिणा, पानाचा विडा, फळ असं ठेवलं जातं. नंतर इकडे पारायण हॉलमध्ये पण स्वामींचा फोटो आहे. सप्ताहामध्ये इकडे पण नैवेद्य ठेवला जातो. स्वामींच्या चरणाजवळ गुलाबाचं लाल पिवळं फूल दिसत आहे, ते पण स्वामींच्या माळेवर ठेवलेलं होतं. नंतर स्वामींनी फुलांच्या स्वरूपात आशीर्वाद दिला. नैवेद्य मांडून झाला होता. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा कराव्या लागतात. औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा केल्यावर आपल्या मनातील नकारात्मकता, वाईट विचार येत नाहीत, मन खूप शुद्ध होतं. अकरा प्रदक्षिणा करून झाल्या होत्या. नंतर सगळ्या महिला आरतीला दहा मिनिटं बाकी होते म्हणून प्रदक्षिणा मारण्याचा आनंद घेत होते. सप्ताहाच्या काळामध्ये महिलांना खूप एनर्जी मिळते. घरी किंवा केंद्रात कुठलंही काम किंवा सेवा काहीच कळत नाही. सगळ्या महिला घरचा विचार न करता, धुणं, भांडी, स्वयंपाक कुठलाच विचार न करता खूप छान आनंद घेतला. यावेळी माझ्याकडूनही स्वामींनी खूप छान सेवा करून घेतली. सकाळी सात वाजता निघायची, घरी यायला दुपारी एक दोन वाजून जायचे. संध्याकाळी परत चारला जायचं, परत आठ वाजताच घरी यायचं. भरपूर मावशी होत्या, त्यांचे हात पाय दुखायचे, पण त्याही स्वामींच्या दरबारात प्रदक्षिणा करण्याचा आनंद घेतला. औदुंबराच्या वृक्षाला जेवढ्या झाल्या तेवढ्या प्रदक्षिणा करून घेतल्या. त्यानंतर आरती झाली. आरतीनंतर विष्णू सहस्त्रनाम पठण झालं. स्वामी मला प्रत्येक आरतीला भरभरून फुलांच्या स्वरूपात आशीर्वाद देतात. हा व्हिडिओ चंडी यागाच्या दिवसाचा होता, पण स्वामींच्या सेवा व सप्ताह काळात जबाबदाऱ्या खूप होत्या म्हणून हा व्हिडिओ आज आला.
मल्हारी सप्तशतीला स्वामींनी खूप छान आशीर्वाद दिला आणि मल्हारी सप्तशतीला पारायण हॉलमध्ये स्वामी साक्षात होते. पुढील व्हिडिओ दत्त जयंती, मल्हारी याग, रुद्रयाग, खूप छान छान सेवेचे व्हिडिओ येतील, बघायला विसरू नका.